जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो, बातमी दुःखद आहे. मुंबईत शिवसेनेच्या ठाकरेंच्या या निष्ठावंत वाघाची जोरदारपणे लोखंडी रॉडने डोक्यात वार करून हत्या केलेली आहे. मुंबईमध्ये खळबळ उडालेली आहे. नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी बघायला मिळतील. तर मुंबईमध्येही खळबळ उडालेली आहे. ठाकरेंच्या या ढाण्या वाघाची निर्घृणपणे वादातून हत्या केलेली आहे. आपण सविस्तर बघूया. मुंबईमध्ये अनेक घटना घडतात, त्यामध्ये अनेकांचं रोज काहीतरी अपघात असेल किंवा कशामध्ये मृत्यू होतात. आज एक महत्त्वाची आणि दुःखदायक ठाकरे परिवारासाठी, ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अतिशय दुःखद बातमी आहे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या कट्टर आणि निष्ठावंत वाघाची, जो दोन हजार बावीसला शिवसेनेत दोन फुटी पडल्या, एक एकनाथ शिंदेकडे शिवसेना गेली आणि उद्धव ठाकरे यांची मूळ शिवसेना, त्यावेळी जो उद्धव ठाकरे यांच्याकडे निष्ठावंत आणि कट्टर शिवसैनिक होता, त्याचं त्या भागात गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षात अतिशय असं चांगलं काम असलेलं, त्यामध्ये आज त्या ढाण्या वाघाची एका वादातून हत्या करण्यात आली. काल ही घटना घडली. सुरेंद्र धोंडूराम पाचाडकर असं हत्या झालेल्या शिवसैनिकाचं, पदाधिकाऱ्याचं नाव आहे. विक्रोळी पार्कसाईट विभागात कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जायचे. गुरुवारी रात्री घाटकोपरच्या सी जी एस कॉलनी पाचाडकर यांची लोखंडी रॉडने हत्या झाली. या धक्कादायक घटनेने पार्कसाईट परिसरात संताप आणि हळहळ व्यक्त केली जात आहे. फक्त धक्का लागल्याच्या कारणावरून झालेल्या भांडणातून पाचाडकर यांची हत्या करण्यात आली. या घटनेत मयत इसमाचे नाव म्हणजेच शिवसैनिकाचे नाव सुरेंद्र धोंडूराम पाचाडकर आहे. ते विक्रोळी पार्कसाईट परिसरात राहायचे. या प्रकरणी श्रीराम वर्मा या एकोणीस वर्षीय आरोपीला पोलिसांनी अवघ्या पाच तासात अटक केली. नेहमीप्रमाणे शिवसैनिक सुरेंद्र हे घाटकोपर रेल्वे स्थानक परिसरात फटका मारण्यास आले होते. घाटकोपर रेल्वे स्थानकाच्या शेजारी असलेली कॉलनीमधून जाताना त्यांनी आरोपी अमनचा धक्का लागला. यावरून त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्यांचे रूपांतर हाणामारीत झाले. अमन याने जवळ पडलेल्या लोखंडी रॉड उचलून सुरेंद्र यांच्या डोक्यात घातला. यामुळे सुरेंद्र यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि ते खाली कोसळले. स्थानिकांनी याची माहिती पोलिसांना देताच घाटकोपर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमी अवस्थेत असलेल्या सुरेंद्र यांना जवळील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घाटकोपर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर खरमाटे यांच्या पथकाने आरोपीचा शोध सुरू केला आणि सुमारे ऐंशी सी सी टी व्हीचा तपास करून आणि कसून तपास केला आणि अवघ्या पाच तासात रमाबाई कॉलनी येथून आरोपीला अटक केली.
यावेळी शिवसैनिकांनी संताप व्यक्त केला होता. तर मित्रांनो, शिवसेनेचा निष्ठावंत आणि कट्टर शिवसैनिक, गेल्या पस्तीस ते चाळीस वर्ष निष्ठावंत राहिलेले सुरेंद्र यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली कमेंटमध्ये नक्की व्यक्त करू. जय महाराष्ट्र.